आम्ही आपण ज्या गुलाम बाबाना नियम सत, त्या नियम वासीन ते आपकी जय करतो बाबा. आप गुलाम बाबा, आप श्री रामनाथ जी बाबा, आप श्री सती दगू माता, आपकी जय. बाबाजी माय सला आपकी जय. जे बाबा ता रंजनपूर ते आप समाज दादा से बया से भट्ट सला आपकी जय. आपकी जय. आप श्री सती स्वामी गुलाम भगवान की जय. हे आप जल माता, अनंत ब्रह्मांड, आपको नमस्कार, नमस्कार, नमस्कार. भरम मिटाने वाला आपसे कोई निराला है क्या? आप गुलाम का श्लोक. नहीं लगे प्रभु का शोध, बोध बिना नहीं लगे प्रभु का शोध. सत्य गुरु हमको मिला साबुत, उसी का पाँव पकड़ूंगा मजबूत. नहीं लगे प्रभु का शोध. जब मिलेगा अद्भुत, हल्ली बना जंगल का भूत. नहीं लगे प्रभु का शोध. गुरु का लेना खोज पीछे होना, बोध नहीं लगे प्रभु का शोध. आप सत्य गुरु कहता है अपरंपार है, नहीं लगे प्रभु का शोध. पारख लगा के अंबर हो, पाओ मोक्ष पद. आप श्री सती स्वामी गुलाम भगवान की जय. सन 1937 महाशिवरात्री पासून सुरू व अवतार सन 1938 रोजी आषाढ वद सप्तमी आप भिलबंधूनो व आप मित्रमंडळीनो, आप गुलाम भगवानाकडून आम्हा दास भक्तांचे हात जोडून सांगणे आहे, ते आपण शांततेने ऐकाल अशी आशा धरून आप बोलण्यास आरंभ करत आहे. आप ईश्वरविषयी विश्वास धरा व पुढील नियमाचे पालन करावे. आप मूळ ईश्वर व आपे आहे. आप या ईश्वराची पूजनाला जे मानणार नाही, त्याचे पुढे चांगले होणार नाही. हे आप गुलाम भगवानाचे आप सत्य सांगणे आहे. आप गुलाम भगवानाचे तीन नियम आहेत. पहिला नियम, आपण सकाळी उठल्यावर आप गुलाम रंजनाचे नाम स्मरण करावे आणि आप भिलबंधूंनो, परसाकडे जाण्यास वेळी आप घरातील सर्व लहान थोर मंडळींनी लोटी घेऊन जाणे व आप अमंगल हात पाय स्वच्छ धुवून नंतर काम धंद्यास लागावे. दुसरा नियम, गाई बैलाचे मांस व हेला म्हैशीचे मांस भक्षण करतात, ते आपण बंद करावे व कोणत्याही प्रकारचे मांस व मच्छी भक्षण करू नका. हे आप भिलबंधूंना व आप मित्रमंडळी आम्हा दास भक्तांचे हात जोडून सांगणे आहे. आणि परस्त्रीस माते भगिनी समान मानावे. हे आप भिलबंधूंना व आप मित्रमंडळी आम्हा दास भक्तांचे हात जोडून सांगणे आहे. तिसरा नियम, दारू ताडी बंद करावी व कोणत्याही प्रकारचे अंमली व्यसने करू नका, चोरी करू नका, खोटे बोलू नका, नेहमी सत्य व खरे बोलावे.
कारण या सृष्टीत अति पाप झाल्यामुळे आप ईश्वराच्या वीक आलाय. म्हणून आप भवभार हलका करण्याकरिता आप राम गुलामने अवतार धारण केलाय. हे आप आचार विचाराच्या गोष्टीवरून जगास सहज कळून येत आहे. पहा, पुढे कलीमाधून काळ कठीण येणार आहे. या आप भविष्यकाळाच्या आप गुलाम रंजनाचे खरे वाक्याने आपोआप सांगणे आहे. ही अगम गोष्टीची सुनवती आहे. म्हणून आप ईश्वरी आरती पूजनात मिळा असे आप गुलाम रंजनाचे आपोआप सांगणे आहे. तरी आप भिलबांधवांनो व आप मित्रमंडळीनो या संधीला गमवू नका. आप संसार मिथ्या आहे आणि आप भरली नौका पाण्यात जशी तरते, तसे आप रंजना ओम नारायण याचा सुमार्ग धरून चालतील तर आप भिलबांधवांनो व आप मित्रमंडळीनो, आप माता भगिनीनो सहज तरून जाल आणि आपले कल्याण मार्गास पात्र व्हाल. असे आप भगवानाच्या परिस्थितीवरून खरेच त्याचे सांगणे आहे. हे आपोआप गुलाम ईश्वराचे सांगणे आहे. हे खोटे मानू नका, खरेच आहे. व आप भिलबांधवांनो, आपणच काय, अठ्ठाई ज्ञाती ब्राह्मण सुद्धा आप ईश्वराचे पूजनाला व आप शब्दाला मानणार नाही, तर भूमीवर सुद्धा राहण्याला अधिकार नाही. असे आप गुलामाचे सत्य सत्य सांगणे आहे. आम्ही आटला की नाही, आपण आपकी जय बोललो. उभं राह जाओ.
श्री रामनाथजी महाराजा की जय. श्री सती रघु माता की जय. आप गुलाम ज्ञानोबा तुकाराम.